न- नमस्कार, मी लक्ष्मीकांत चव्हाण सर, जिल्हा परिषद प्रशाला ईट या ठिकाणी अ, इको क्लब शिक्षक म्हणून मी या ठिकाणी कार्यरत करत आहे. अ, तर आमच्या शाळेतील काही विद्यार्थ्यांनी, इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी, त्या विद्यार्थ्यांना सगळे उन्हाळ मुलं, आगाऊ मुलं अशी संबोधत होती. त्या विद्यार्थ्यांनी एक आगाऊपणा केलेला मला इथं दोन दिवसात लक्षात आलाय की त्या मुलांनी शाळेमध्ये इको क्लब अंतर्गत वृक्षांची लागवड करण्यासाठी आम्हाला रोपं आणायचे आणि पंधरा ऑगस्टलाच ते रोपं लावायचे असा अट्टहास धरला होता. त्यांच्याकडे काही पॉकेट मनीचे पैसे गोळा करून, आमच्या शिक्षकाकडून काही त्यांनी पैसे गोळा करून आज या ठिकाणी दीडशे रोपं, जवळपास दीडशे रोपां रोपं आणलेली आहेत त्यांनी. तर प्रथमतः मी आपल्या शाळेतील विद्यार्थी आहे त्याला विचारतो की बा, तुझं नाव सांग आणि नेमकं तुझा प्लॅन सांग काय.
सर, इको क्लब जिल्हा परिषद प्रशाला या शाळेत आम्ही विद्यार्थी आहे. माझं नाव कार्तिक थोरात, याचं नाव अभिषेक आहे, याचं नाव अमर आहे.
ब्राईटनेस कमी.
हा दुसऱ्या गावचा आहे, अं, गि- गिरल गावचा. हो, हा देवरे आणि हा प्रसाद. तर आमचं काय झालं, आम्ही झाड लावण्यास ठरवलं. आम्हाला एक धडा आहे एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन. या धड्यात आम्हाला सांगितलं ऊन वाढत चाललंय, तापमान वाढत चाललंय, परत त्याला वृक्ष तोड व्हायला लागले. तर अं, मग आम आमच्या सरनी सांगितलं झाडं लावले पाहिजेत. मग आमच्या सर्व मित्रांनी, आमची टीमच आहे म्हणायची, तर ते- ते म्हणले आपण झाडं लावले पाहिजेत. मग अं, आम्ही काय केलं तर अं, सर्वांकडून पाच दहा पाच दहा रुपये आणि सर्व शिक्षकांकडून मिळून पैसे जमा केले आणि पैसे जमा करून हे आम्ही झाडं आणलेत. जसे अं, पेरूचे झाड, चिंचाचं झाड, करंजीचे झाड, अशा प्रकारे आम्ही खूप झाडे आणले. दीडशे झाडं आणलेत आम्ही आणि ते झाड अशा प्रकारे.
ठीक, ओके, खूप छान बाळा. अं, यानंतर हा एक विद्यार्थी आहे, त्यांना पण आपण विचारू की बाबा नेमकं नियोजन काय केलं तुम्ही, की रोपं कुठून आणली आणि कसे प्लॅन केलं?
तर प्रथमतः आम्ही रोप सुकट्याच्या पुढील अ, रामेश्वर या गावाच्या पुढे अ, एक नर्सरी आहे, तिथून आम्ही या झाडांची आयात केलेली आहे. तर ही ही झाड आणण्यासाठी आम्हाला हजार ते दोन हजार रुपये खर्च झालेला आहे आणि तरी तो खर्च आम्ही स्वीकारलेला आहे. आणि ह्या झाड ही झाड जी आहेत ते आम्ही लावणार आहोत. कुणी साथ दिली नाहीतर नाही देऊ, ही झाड आम्ही लावणार आहोत. तर आमच्या गावातील इको क्लब या ग्रीन वृक्ष टीम या अ, या टीम कडून आम्ही आदर्श घेतलेला आहे. तरी आम्ही ही झाड जी आहेत ती आमच्या शाळेमध्ये लावणार आहोत. अशा प्रकारे आम्ही या ग्रीन वृक्ष टीम या संस्थेचा आम्ही स्थाप संस्था अ, हे स्थापन केलेलं लावणार आहोत.
क्लब, हा बरं, ग्रीन, ओके. म्हणजे थोडक्यात की आपल्या गावातील टीमनं जे ग्रीन टीम तयार ग्रीन टीम तयार झाली आहे, तशीच तुमच्या मुलांची पण आता तुम्ही ग्रीन टीम तयार करतात. खूप छान आदर्श ठेवतात तुम्ही तुमच्या ह्या बांधवासमोर. अं, तुमचं काय नेमकं पंधरा
माझं नाव अमर वाघमोडे. मी बाहेरगावून शाळेत येतो, गिरलगावून. दोन चार वर्ष झाले इथे शाळेत आहे. सर सांगत होते की त्याचं करा, जसं की हे माझ्या मित्रांनी सांगितलं तसं आम्ही प्लॅन आखला आणि डोक्यात एकच होतं, पंधरा ऑगस्ट दिवशी झाडे लावायची म्हणजे लावायची. म्हणून चौदा ऑगस्ट दिवशी जाऊन आम्ही सुकट्याच्या नर्सरीतून झाडं उपलब्ध केली शाळेत.
मग डोक्यात एकच होतं, मग जेसीबी आणून लावणं हो, नाहीतर मग आपल्या स्वतःच्या हाताने खांदून लावणं हो. पण डोक्यात एकच होतं, पंधरा ऑगस्ट लावायचं.
ठीक आहे, छान, खूप छान. अं, तर पंधरा ऑगस्ट तुम्ही औचित्य साधून आता उद्याच्या दिवशी हे वृक्ष लागवड करणार आहात. अं, यामध्ये तुम्हाला सहकार्य कोणाकोणाचं लाभलं किंवा आणखीन तुमचं काय पुढच्या भविष्यात तुमचं काय प्लॅन आहे?
अं, एकच प्लॅन आहे की या झाडांना टिकवण्यासाठी आम्हाला काय काय करता येईल आणि आमच्याकडून प्रेरणा घेऊन असं काय अजून विद्यार्थ्यांनी बी झाडं लावले पाहिजेत आणि त्यांचं संवर्धन केलं पाहिजे.
खूप छान, खूप छान, खूप छान. अं, तुम्हाला काय सांगायचं नेमकं या तुमच्या या कार्याविषयी?
ही झाड ही झाड आमच्या स्वार्थासाठी नसून दुसऱ्यांसाठी पण आहेत. आणि हे ऊन बी खूप लागत होतं. सर आम्हाला सांगित होते झाड लावा, झाड झाड लावा, पण आम्हाला काय समजत नव्हतं. मग आम्हाला एक झाडाच आहे, माझ्या मित्राने सांगितलं आता एक झाड आहे
Environmental conservation.
Environmental consume.
Environmental conservation. तर हा
ठीक आहे, मग तुम्हाला अं, तुमच्या टीमला खूप खूप शुभेच्छा.
बोलायचं सांग.
आणि बरं, तुम्ही या समाजाला किंवा तुमच्या बाल मित्रांना काय संदेश द्यायचा तुम्हाला नेमकं?
आम्ही अ, एकच संदेश संदेश देऊ इच्छितो की आपण झाडांची तोड करू नये व झाडांची जर तोड कोण करत असेल तर त्यांना करू देऊ नये आणि कमीत कमी झाडे तोडा आणि जास्तीत जास्त झाडे लावा.
रोखलं पाहिजे, रोखलं पाहिजे. छान, खूप छान.
हाच म्हणजे हाच आमचा संदेश असेल.
झाडे
झाडे जगवा, झाडे लावा.
झाडे लावा, झाडे जगवा. ठीक आहे, तुम्हाला तुमच्या टीमला आणि खूप खूप शुभेच्छा. असंच आपल्या शाळेसाठी तुम्ही झटताय. भविष्यात तुम्ही असंच अं, तुमच्या या आकृतीतून असं दिसून येते की भविष्यात तुम्ही निश्चितच अं, काहीतरी योग्य ध्येय ठेवून.
सर आम्ही जिथं पण जाणार तिथं पण आम्ही झाडं लावणार. अगर आम्ही दुसरीकडे शिकवायला जाणार, अगर कुठे जाणार तरी पण आम्ही झाड.
खूप छान, टाळ्या वाजल्या पाहिजे त्यांच्यासाठी. खूप छान. म्हणजे आता तुम्ही इतकं मोटिवेट झालेला आहात की तुम्ही जिथंही कार्यरत कार्य करणार, मग तुम्ही शेतात असो, तुम्ही जॉबला जा किंवा तुम्ही काही करा, की तुमच्या डोक्यात एकच ध्येय आहे की पर्यावरणाचा ऱ्हास रोखणे आणि पर्यावरणाला संवर्धन करणे.
हो, नक्की.
खूप छान. तुमच्या टीमला, तुमची टीम अशीच अं, अं, बळकट हो आणि त्या टीममध्ये आणखीन मुलांची वाढ हो किंवा आणखीन सदस्यांची वाढ हो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.